नमस्कार, सगळ्यांचं Inspire Marathiमध्ये स्वागत आहे. स्वतःची किंमत काय आहे, स्वतः काय आहात हे तुम्हाला माहिती आहे? स्वतःचा कधी आदर केलेला आहे? स्वतः स्वतःमधले गुण, तुमच्यामधले काय गुण आहेत, चांगले गुण काय, वाईट काय गुण काय, हे माहीत आहे तुम्हाला? नाही माहीत. आपण फक्त स्वतःला दोष देत बसतो. का? कशाला? तुम्ही पण या जगामध्ये एक स्पेशल आहात. तुम्ही पण या जगामध्ये काहीतरी करू शकता. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काहीतरी गुण असतात, चांगले असतात, वाईट असतात, पण ते आपण ओळखत नाही. आपण वाईट गुण बघतो पण चांगले गुण बघत नाही. म्हणून आपल्याला आपणच आपल्या नजरेमध्ये स्वतःची किंमत आपण कमी करत असतो. स्वतःची किंमत का कमी करता? तुम्ही पण काहीतरी आहात. तुम्ही पण या जगामध्ये एक स्पेशल आहात. तुम्ही या जगात काहीतरी करू शकता. स्वतःमधले चांगले गुण जपा. फक्त स्वतःला दोष देत बसू नका. माझ्यामध्ये हे नाही आहे, माझ्यामध्ये ते नाही आहे, मी हे करू शकत नाही आहे, माझे असे असे प्रॉब्लेम्स आहेत, मी माझ्या माझ्या मला घरामध्ये भरपूर कामं आहेत. हे सोडून द्या. घरातली कामं सगळ्यांना असतात. तुम्हाला तुमची स्वप्न पूर्ण करायची असतील तर तुम्हाला त्याच्यावरती काम करायला पाहिजे. स्वतःची किंमत वाढवायची असेल, स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर तुम्हाला लढावं लागेल. जोपर्यंत तुम्ही लढ लढत नाही तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. स्वतःची किंमत तुम्हाला कळणार नाही. तुम्ही या जगामध्ये खूप खूप चांगले आहात, खूप एक स्पेशल माणसं आहात, तुम्ही स्पेशल व्यक्ती आहात. तुम्ही जे करू शकता ते कोणीच करू शकत नाही. तुम्हाला जर स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर स्वतःच्या मनाला सारखी एक एक इन्फॉर्मेशन देत राहा की मी काहीतरी करू शकते, मी या जगामध्ये स्पेशल आहे. आणि स्वतःच्या स्वप्नांवरती काम करायला लागा. इकडे तिकडे बसण्यापेक्षा स्वतःच्या स्वप्नांवरती काम करा, स्वतः काहीतरी करून दाखवा. तेव्हा तुम्हाला तुमची किंमत कळेल आणि तुमच्या घरच्यांना तुमची किंमत कळेल. रोजच्या घरातले भांडे कपडे आपण रोजच करतो, पण स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी तुम्हाला काहीतरी करायला पाहिजे. तुमची जी अपुरी स्वप्न होती, जी तुम्हाला स्वप्न पूर्ण करायची होती, ती पूर्ण जर करायची असेल तर तुम्हाला धडपडावं लागेल, तुम्हाला त्याच्यावरती काम करावं लागेल.
स्वतःची किंमत जर तुम्हाला सिद्ध करून दाखवायची असेल स्वतःच्या नजरेमध्ये आणि दुसऱ्यांच्या नजरेमध्ये, तर तुम्ही प्रयत्न करत राहा, तुमच्या स्वप्नांवरती प्रयत्न करत राहा, झगडत राहा, लढत राहा. आयुष्यामध्ये जर तुम्हाला स्वप्न पूर्ण करायची असेल तर या दोन गोष्टींपैकी एक गोष्ट तुम्हाला करावी लागेल. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला लढावं लागेल. आणि तुम्हाला जर काहीच करायचं नसेल, स्वतःचं अस्तित्वच निर्माण करायचं नसेल, तर तुम्हाला आयुष्यभर रडावं लागेल. म्हणून लढा. आयुष्यामध्ये भरपूर सगळ्यांना सगळे सगळ्यांना भरपूर प्रॉब्लेम आहेत, सगळ्यांच्या सगळ्याच अडचणी असतात, पण ते पण त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत असतात. त्याच्यामुळेच ते आयुष्यामध्ये सक्सेस होतात, त्याच्यामुळेच त्यांचे स्वप्न पूर्ण होतात. आज गरीब आज गरीब जरी माणूस असला, आज गरीब जरी मुलगा असला, त्याला जर शिकायचं असेल तर तो कसाही करून शिकतो, तो कसाही करून त्याची स्वप्न पूर्ण करू शकतो, कसाही त्याचे स्वप्न पूर्ण करतो. कारण की त्याला माहिती आहे मला लढल्याशिवाय माझे स्वप्न पूर्ण होणार नाही. म्हणून स्वतःची किंमत करा. आपल्याला जिथं आपली किंमत नाही ना तिथं जाऊ नका, आणि जिथं आपली किंमत आहे तिथे जा. चांगल्या चांगल्या लोकांकडून शिका, ज्यांच्याकडे जे तुमच्या तुम्हाला चांगले सल्ले देतात, पॉझिटिव्ह सल्ले देतात, त्यांच्यासोबत राहा. चांगली संगत असणं पण खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर चांगली संगत असेल ना तर तुम्ही आयुष्यामध्ये काहीही करू शकता. तेव्हा तुम्हाला स्वतःची किंमत कळेल. स्वतःची किंमत कळण्यासाठी तुम्हाला धडपडावं लागेल. तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्हाला प्रयत्न करावा लागेल. तुम्हाला तुमचे स्वप्न प्रयत् तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक अडचणी येतील, अनेक गोष्टींना सामोरं जावं लागेल, पण करा ते. लढा. तुम्ही लढल्याशिवाय पर्याय नाही. तेव्हा तुम्हाला स्वतःची किंमत कळेल. तुम्ही या जगामध्ये खूप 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 चांगल्या व्यक्ती आहात हे स्वतःला दाखवून द्या आणि दुसऱ्यांना पण आपोआपच कळेल. जेव्हा तुम्हाला जिथं व्हॅल्यू नसते ना, लोकं म्हणतात की नाही, हे काही करू शकत नाही, ही व्यक्ती काही करू शकत नाही. पण जेव्हा तुम्ही करून दाखवता, जेव्हा तुम्ही तुमच्या निर्णयावरती ठाम राहता आणि जेव्हा तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण तुमचे स्वप्न पूर्ण होतात, तेव्हा लोकांना कळतं की नाही, ही व्यक्ती काहीतरी आहे. म्हणून लढत राहा, स्वतःची किंमत करा.
चांगल्या गोष्टी करायला लागा. नेहमी निगेटिव्ह विचार करून चालत नसतं. नेहमी निगेटिव्ह विचार नका करू. एकतरी जिथं काहीतरी अडचणी असतात तिथे काहीतरी एकतरी पॉझिटिव्ह थिंकिंग असते, एकतरी चांगली गोष्ट असते आणि जे काही होतं ते चांगल्यासाठी होतं. म्हणून प्रयत्न करत राहा आणि स्वतःचा आदर करा, स्वतःची काळजी घ्या. स्वतःला कसं आपण कसं आपल्याला काय काय आवडतं, आपल्याला काय काय करावंसं वाटतं, हे जर तुम्हाला कळालं ना तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये यशस्वी होसाल, तुमचे स्वप्न पूर्ण होतील. कळालं? म्हणून स्वतःची किंमत करा. जोपर्यंत तुम्ही स्वतःची किंमत करत नाही ना तोपर्यंत या जगाला आणि तुमच्या घरच्यांना तुमची किंमत कळत नाही. कळालं? Thank you. हा जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि स्वतःची किंमत करा. स्वतःची जेव्हा किंमत करसाल तेव्हाच जग दुनिया तुमची किंमत करेल. कळालं? Bye bye.